Okay, so म्हणता म्हणता सातवा दिवस सुद्धा आला आणि तो व्हिडिओ देखील आला. So day seven, science one, lenses. Okay, so भिंग धडा आहे आणि याच्यामध्ये आता page wise I M P काय काय आहे ते बघू आपण. Page number eighty eighty one वरून सगळ्यात महत्त्वाचं स्फेरिकल मिरर्सवरती, टाइप्स ऑफ लेन्सेसवरती फोकस करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे जे बोलतात ना डेफिनेशन आहे, center and radius of curvature, center of curvature, radius of curvature, principal axis काय असतं, ऑप्टिकल सेंटर काय असतं, प्रिन्सिपल फोकस आणि फोकल लेंथ, प्रत्येकाची डेफिनेशन आणि एक डायग्राम आहे राईट साईडच्या पेजवरती. सो राईट साईडच्या पेजवरती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे ज्या बारीक बारीक डेफिनेशन्स आहे प्रत्येकाच्या आणि डायग्राममध्ये ते मार्क पण केलेलं आहे. सो हे प्रॉपरली दोन्ही एकसाथ करायचे हे लक्षात ठेवा. त्यानंतर एटी टू पेजवरती ray diagrams of lenses. Okay, rules rules तर फार I am P हे तर तुम्हाला पण माहिती आहे, मला काही सांगायचीच गरज नाही. Images formation of convex lens हे खूप महत्वाचं आहे, म्हणजे रिअल व्हर्च्युअल इमेज, फोकस आणि सेंटर ऑफ कर्वेचरमध्ये ठेवल्यानंतर इमेज कुठे बनणार ते सगळं खूप खूप महत्वाचं आहे. म्हणजे पोझिशन, साईज, नेचर हे फार महत्वाचं आहे. तो टेबल आहे आणि तो टेबल माहीत असणं गरजेचं आहे. तो टेबल फिल करणार हे पण मी आता सांगतो. टेक्स्टबुक नाहीये माझ्यासमोर, मला माहिती आहे, पण मी सांगतोय तुम्हाला की त्या पेजवरती, म्हणजे ते पेज मला दिसते, तुम्हाला दिसलं पाहिजे असा अभ्यास नक्की करत जा. पेज नंबर एटी थ्री वरती तेच images of convex lens table येते इमेजचे. ओके, बाकी याच्यावरती काही नाही. एटी फोर आणि एटी फाय वरती खूप महत्वाचं आहे. कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन वरती पूर्ण फोकस करा. कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन म्हणजे वरती जर ऑब्जेक्ट उभा असेल तर हाईट पॉझिटिव्ह व्हावी लागते, फोकल लेंथ निगेटिव्ह व्हावी लागते. ह्या सगळ्या गोष्टी तिथे प्रॉपरली मेन्शन आहे. ग्रीन कलरचा बॉक्स आहे, म्हणजे डायग्राम आहे प्रॉपरली सगळे. तर डायग्राम पण आहे आपले जे एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस वाले डायग्राम आहे. लेन्स फॉर्म्युला खूप महत्वाचा आहे. पॉवर अँड मॅग्निफिकेशनची डेफिनेशन, त्याचं युनिट डायप्टर जे युनिट आहे, सिम्बॉल कॅपिटल डी आहे, मॅग्निफिकेशनचा फॉर्म्युला, त्याची डेफिनेशन खूप महत्वाची. कॉम्बिनेशन ऑफ लेन्स म्हणजे दोन दोन लेन्सेस किंवा तीन लेन्सेस किंवा खूप सारे लेन्सेस जर आपण कंबाईन केले म्हणजे एकसाथ केले तर आपण बऱ्यापैकी आपल्याला काय इक्वेशन येतं ते इक्वेशन पाठ करायचे आणि त्याच्या रिलेटेड एखादं एखादं एमसीक्यू सुद्धा म्हणजे बऱ्यापैकी सोडवा. ओके, सो मॅग्निफिकेशनचं इक्वेशन माहिती आहे, दोन आपल्याला मॅग्निफिकेशनचे फॉर्म्युले दिलेले आहेत. सॉल्व न्यूमेरिकल वरती फोर करा. लेन्स पॉवर झाले, इमेज हा ठीक आहे, याचं काही नाही एवढं. येस, एटी सेव्हन वरती मेन टॉपिक आपला आलेला, ह्युमन आयला एका स्टोरी सारखं लक्षात ठेवा, एक गेट दुसरा गेट. ओके, म्हणजे सगळ्यात पहिला प्युपिल, कॉर्निया, कॉर्निया नंतर प्युपिल, आयरिस, आयरिस नंतर प्युपिल, प्युपिल नंतर लेन्स, लेन्स नंतर त्याच्या मागे तुमचं रेटिना. सो ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली अशा स्टोरी सारख्या लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला ते लेअर सगळे पटापट पाठ होतील. ओके, हे मला सांगायचं तुम्हाला. इथे घेतलंय मी तसं, म्हणजे cornea, iris, pupil, crystalline, retina, म्हणजे मी पण घेतले ऑप्टिक नर्व. ऑप्टिक नर्व म्हणजे रेटिनावरचं इमेज ब्रेनपर्यंत घेऊन जाण्याचं काम करतं. पॉवर ऑफ अकोमोडेशन वरती पूर्ण काम करा, हे एक नवीन टॉपिक आहे, तुम्हाला माहित नसेल, प्रॉपरली काम करा. मिनिमम आणि मॅक्सिमम डिस्टंट विजन किती आहे, ट्वेंटी फाय सेंटीमीटर खाली एका बॉक्समध्ये दिलेलं आहे आपल्याला. Okay, near and far point.
Eighty eight and eighty nine myopia hypermetropia one of the most important आहे. याला मी तर बोलेन डिफरन्स सारखं पाठ करा, म्हणजे याच्यामध्ये प्रेसबायोपिया घ्यायची गरज नाहीये, कारण प्रेसबायोपिया वृद्धांसाठी होतं, म्हणजे जे एज एज खूप जास्त आहे त्यांचं लोकांचं, आजी आजोबांसारखं, त्यांना लांबचं पण दिसत नाही, जवळचं पण दिसत नाही. सो मायोपिया आणि हायपरमेट्रोपियाचं तुम्ही तर प्रॉपर सगळं म्हणजे रिझन्स करेक्ट कसे होतात, करेक्टेड डायग्राम कोणता आहे, डिफेक्टेड डायग्राम कोणता आहे, डायग्राम प्लस म्हणजे डायग्राम तर काढाच एक दोन वेळा, पण सोबत त्याचे रिझन्स विझन्स करा की आयबॉल एलॉंगेशन होतंय, ते सगळं बारीक बारीक दिलेलं त्यांनी. तो पॅराग्राफ प्रॉपरली एकदम एकदम व्यवस्थित वा-, वाचा. बायफोकल लेन्स वरती थोडंसं लक्ष द्या. बायफोकल लेन्स तुम्ही बघितलं नसेल, दोन फोकस असलेला चष्मा किंवा लेन्स, ओके. ते, आ, घरी तुमच्या पाहिलं म्हणजे असं खाली वरती बघावं लागतं माहितीये का, असं म्हणजे थोडक्यात असा चष्मा असतो तो की खाली वेगळी काच असते आणि वरती वेगळी काच असते, म्हणजे बघितले की नाही माहित नाही, पण ठीक आहे. युजेस ऑफ लेन्स वरती काम करा. नाईन्टी म्हणजे तेच uses of lens, optical instrument, simple microscope, compound microscope, telescope, medical equipment, spectacle, चष्मे, कॅमेराज, कलर्ड परसिशन. हा रॉड्स आणि कोन सेल्स वरती पूर्ण फोकस करा. रॉड सेल काय करतात आणि कोन सेल्स काय करतात, ओके. हे तुम्ही जरा थोडंसं सोडून देता प्रत्येक वेळेस, हे सोडू नका, पहिलं सांगतो. रॉड आणि कोन सेल्स वरती प्रॉपरली काम करा, अभ्यास करा, बारकाईने ती गोष्ट बघा, रॉड सेल्स आणि कोन सेल्स, ओके. त्यानंतर एक्झाम फोकस पॉइंट्स आणि त्यानंतर बऱ्यापैकी तुमचं काय पीवाय म्हणजे तेच सहा जे स्टेप्स आहे आपले डेली स्टेप्स, त्याच्यावरती पूर्ण फोकस करा, ओके. अं, हे सगळं डॉक्युमेंट जे तुम्ही आता बघताय हे सगळं तुम्हाला आपल्या क्लास डॉट इनच्या वेबसाईटवरती भेटेल, ओके. सो नेहमी प्रकार नेहमीप्रमाणे आपण आता डिस्कस करणार आहोत आपला एक पेपर लेन्सेसचा, तो सुद्धा फॉर्टी मार्क्सचा, म्हणजे एक पेपर फॉर्टी मार्क्सचा, ओके. सो बघूया कोणते कोणते टॉपिक्स आहे. मराठीमध्ये पण पेपर खाली आहे, सो टेन्शन घेऊ नका, मी एमसीक्यू घेत नाही. गिव्ह रिझन वरती येतो. सिम्पल मायक्रोस्कोप हा कोण वापरताय, तर तुमचे वॉच रिपेअरर्स वापरतात, डोळ्यामध्ये नाही का लावून ते सिम्पल मायक्रोस्कोप असतं, तर ते तुम्हाला सांगायचं. We cannot clearly see an object kept at a distance less than twenty five पंचवीस सेंटीमीटरच्या जर आतमध्ये तुम्ही जर एखादं ऑब्जेक्ट ठेवलं तर तुम्हाला ते क्लिअरली दिसत नाही, त्याच्यावरती give reason. One can sense colours only in the bright light, म्हणजे कोणती पण गोष्ट तुम्हाला जर म्हणजे कोणता पण कलर तुम्हाला जर बघायचा असेल तर त्याच्यासाठी खूप उजेड लागतो, म्हणजे उजेड लागतोच तर तो कलर दिसतो, अन्यथा तो कलर दिसत नाही, नाहीतर सगळं काळं दिसणार तुम्हाला. आन्सर the following तीन काय बघू आपण. हो, ऑप्टिकल सेंटर मी सांगितलं, ऑप्टिकल सेंटर प्रिन्सिपल फोकस वरती डेफिनेशन विचारली आहे. हो, difference between convex and concave lens वरती प्रॉपरली प्रश्न आलेला आहे. Good. An object is placed at two F one of a convex lens, state the position, size, nature of the image form. म्हणजे टेबल मधून डायरेक्टली प्रश्न आलेला आहे. जो टेबल मी तुम्हाला सांगत होतो पर्पल कलरचा I think so table, तर टेबल कॉन्व्हेक्स लेन्स आहे तो फार I am P आहे की इथे जर ऑब्जेक्ट ठेवला असेल तर त्याचं इमेज कुठे बनेल, त्याची साईज काय असेल, त्याचं नेचर काय असेल. सो त्या टेबलवरती प्रॉपरली I am P गोष्ट बनते, सो प्रॉपरली फोकस करा. याची आन्सर की देखील वेबसाईटवरती अपलोडेड आहे, वेबसाईटवरून ती डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला आन्सर्स कसे लिहायचे बोर्डला हे सुद्धा लक्षात येईल आणि तुम्ही प्रॉपरली बऱ्यापैकी ते आन्सर सुद्धा नीट लिहाल. Next Cartesian sign convention properly explain करायचे. Calculate the power of the lens, खूप भारी न्यूमेरिकल आहे हा, आणि प्रॉपरली करा. नक्की मी सांगेल तुम्हाला की पॉवर ऑफ लेन्सचा formula one upon focal length, फक्त हे सेंटीमीटरमध्ये नाही पाहिजे, फोकल लेंथची व्हॅल्यू मीटरमध्ये लागते. सेंटीमीटरला मीटरमध्ये करताना ten raise to minus two म्हणजे दोन पॉईंट लेफ्ट साईडला, म्हणजे दोन अंक सोडून लेफ्ट साईडला पॉईंट टाकण्याचा प्रयत्न नक्की करा, तुम्हाला प्रॉपरली आन्सर भेटून जाईल. आणि युनिट जे आहे पॉवरचं ते लिहायला विसरत जाऊ नका. युनिट आहे पॉवरचं डायप्टर, सिम्बॉल आहे त्याचा कॅपिटल डी. येस. सो पुढे गेल्यानंतर ह्युमन आयचं वर्किंग विचारले. ग्रेट, नीट लेवल डायग्राम पण आहे, म्हणजे डायग्राम प्रॅक्टिस करावा लागणार आहे. Construction working of compound microscope, संपूर्ण कंपाऊंड मायक्रोस्कोपचं कन्स्ट्रक्शन वर्किंग म्हणजे डायग्राम काढावा लागणार आहे. पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन वरती प्रॉपरली काम करा, तेच तुमचे रॉड सेल आणि कॉन्स कोन सेल्स जे मी बोलत होतो I am P, ते तुम्हाला ह्यामध्ये लिहावे लागणार आहे. पुढे गेल्यानंतर रेनबो वरती प्रश्न आहे, पण ठीक आहे, तो तुम्ही करू शकता. थ्री लेन्स घेतले त्यांनी, हॅव्हिंग अ पॉवर ऑफ, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, खूप महत्वाचा टोटल पॉवर ऑफ म्हणजे कॉम्बिनेशन लेन्सचा मी सांगितलं होता फॉर्म्युला करायला, हा प्रश्न प्रॉपरली सॉल्व्ह करा. आता जर लगेच पॉज करून तुम्हाला सॉल्व्ह करता आलं तर खूप महत्वाचं, आणि नक्की सॉल्व्ह करा कारण बेस्ट आहे. तुम्ही हा प्रश्न नाही बघितला टेक्स्टमध्ये, पण एकदम भारी प्रश्न आहे हा आणि एकदम सोपा आहे. तुम्हाला पण समजेल की प्लस करायचे, वन अपॉन मध्ये करायचे की डायरेक्टली बेरीज केली तरी चालेल. तेव्हा कॉम्बिनेशन ऑफ फोकल लेन्सचा लेन्सचा फॉर्म्युला बघा, तिथे राईट साईडच्या पेजवरती बॉटम वरती फॉर्म्युला आहे. State the three rules for the ray diagram. Okay, so तीन रूल्स आहेत ते तुम्ही प्रॉपरली टेक्स्टमधून लिहू शकता. हायपरमेट्रोपियाला हायपरमेट्रोपिया त्याचे दोन reason, how it is corrected आणि त्याचा डायग्राम बघितलं. म्हणजे एकाच म्हणजे मायोपिया आणि हायपरमेट्रोपिया दोन्ही पण करत असताना लक्षात घ्या की काय ते पहिलं सांगता आलं पाहिजे, त्याचे दोन रिझन सांगता आलं पाहिजे, त्याला बरोबर कसं करायचं सांगता आलं पाहिजे आणि त्याचा प्रॉपर नीट लेवल डायग्राम म्हणजे करेक्टेडचा पण आणि त्याच्या आधीचा पण, म्हणजे ते लाईन शेप डायग्रामचे माहिती आहे, तीन डायग्राम्स आहे येलो बॉक्समध्ये, ते प्रॉपरली तुम्हाला काढता आले पाहिजे. नेक्स्ट याच्यावरती एक न्यूमेरिकल आहे. So numerical five centimetre height object is placed, म्हणजे हे सगळं determine the position, size and nature of the image. Okay, so त्यावरती हा प्रश्न आहे. सो न्यूमेरिकल कोणते करायचे ते मी प्रॉपरली एक दिवस सांगेल. आणि जर तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व्हिंग मध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही बऱ्यापैकी कमेंटमध्ये मला कमेंटमध्ये मेसेज सोडून द्या की दादा न्यूमेरिकल्स वरती नक्की एक व्हिडिओ बनव. ओके, आता हा सेम आहे मराठीचा पेपर. सो मराठीचा पेपर तुम्ही प्रॉपरली बघू शकता, ह्यामध्ये म्हणजे सेमच गोष्ट आहे, तीच सेम गोष्ट आहे. आणि असे आपल्याला एका लेसनचे तीन तीन पेपर्स आपण वेबसाईट्सवरती अपलोड केलेले आहे. सो बऱ्यापैकी तुम्ही जाऊन त्या वेबसाईट्सवरती बघा, जेणेकरून तुम्हाला त्याची बऱ्यापैकी फायदा होईल आणि प्रत्येक लेसन तुमचा खूप स्ट्रॉंगली तयार होईल आणि स्कोर तुमचा बऱ्यापैकी बोलतात ना एक टॉप स्कोर तुमचा येऊन जाईल. ओके, कारण याच्या पलीकडे ह्या लेसन मधून येणार नाही काही, याची तर जाणीवपूर्वक म्हणजे इथं जाणीवच ठेवा. ओके, आणि हे I am P point जे आहेत ते पेज वाईज दिलेले आहेत, त्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली एकदा स्क्रीनशॉट काढून किंवा तुम्हाला डाउनलोड करायचे तर आपला क्लास डॉट इनच्या वेबसाईटवरती डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी या गोष्टी भेटतील आणि तुम्ही प्रॉपरली सेव्हन्थ लेसन म्हणजे लेन्सेस भिंगाची तयारी खूप सुंदर पद्धतीने करू शकतात आणि खूप चांगला स्कोर ह्या लेसनच्या मदतीने तुम्हाला भेटू शकतो. सो भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. डेट बघूया आठव्या धड्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि किती वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यातल्या I am P आहे. एक पेपर सुद्धा डिस्कस करूया आणि page wise I M P point सुद्धा नक्की बघूया.